नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेतकरी आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 10 ऑक्टोबर 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट, पुणे. आज भाजीपाल्याच्या दरामध्ये काय बदल झाले ते पाहायला मिळतात, हे आपण सविस्तर पाहणार आहोत. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 35 ते 40 रुपयापासून देखील वालगावडीसाठी दर पाहायला मिळतोय. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडाचे दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला मिळतोय. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याचे दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतोय. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीचे शेंगाचे दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या माल जे आहे ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगाचे दर जे आहे ते 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे आहे ते 35 रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला होतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिटाचे दर जे आहेत ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील बेटासाठी दर पाहायला मिळतात. पांढऱ्या काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत, तर हिरव्या काकडीसाठी 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये चायना काकडीची जे आवक जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत चायना काकडीचे दर पाहायला होतात, तर पांढऱ्या चायना काकडीसाठी 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी 80 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 40 ते 45 रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार वांग्यांच्या दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 42 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील आपल्याला राजमासाठी दर पाहायला मिळतोय. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जाते 16 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. पुणेगावची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 50 ते 40 रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पुणेरी गवारसाठी पाहायला मिळते.
कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे आहे ते 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 7 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये कोबीसाठी कमी पाहायला मिळते. बरेच दिवसापासून दर जे आहे ते आपल्याला चांगले पाहायला मिळतात. आलेची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत आलेचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कवळ्या आलेची देखील बऱ्यापैकी आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. चांगले सुपर माल जे ते 40 रुपयाला या ठिकाणी आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 30 ते 35च्या दरम्यान आपल्याला मिडियम क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 25 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला होतात. कवळ्या आल्याची देखील आवक आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः 25 रुपयापासून ते 35 रुपयापर्यंत आपल्याला दर कवळ्या आल्यासाठी देखील पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे आहे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतोय. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत गावरान कोथिंबीरसाठी उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते विलायती कोथिंबीरसाठी 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला विलायती कोथिंबीरसाठी दर पाहायला होतात. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीचे दर जे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 22 ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आवक बरेच दिवसापासून भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता बरेच दिवसापासून पाहायला मिळते. आवक आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः दर जे ते 16 रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये लहान साईजमध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आवक टोमॅटोची पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालांची देखील आवक आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत आपल्याला दर उच्चांकी पाहायला मिळतोय. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे ते 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीचे दर जे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे ते 20 रुपयेपर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सुपर फ्लावरसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. काळ्या भारताची वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील आपल्याला दर काळ्या वांग्यासाठी दर पाहायला होतो. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपये हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला होते.